दुसऱ्यांदा बहिरम येथील पशुप्रदर्शनमध्ये वरुड तालुक्यातील गाय ठरली चॅम्पियन. नांदगाव येथील राहुल चोरोडे यांच्या गायीला मिळाली चॅम्पियनशिप. दिनांक अठरा जानेवारी बहिरम येथील यात्रेमध्ये पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद अमरावती व पंचायत समिती चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य पशुप्रदर्शन व शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अचलपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रवीण तायडे, तसेच प्रमुख अतिथी ॲडव्होकेट निलेश हेलोंडे, सहसचिव doctor Sanjay Kaware, doctor Purushottam Pawar, doctor Chandrashekhar Giri, doctor Milind Raut, Narayan Amjare इत्यादी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे वरुड तालुक्यातील राहुल नथुजी चोरोडे यांची अठ्ठावीस लिटर दूध देणारी चॅम्पियन गाय बायफ आणि घरडा केमिकल यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या जिल्ह्यात चालू असलेल्या प्रकल्पांतर्गत लिंगनिश्चित रेतमात्रा सॉर्टेड सिमेन वापरून तयार केलेल्या अक्षय भट नांदगाव यांच्या प्रथम क्रमांक पटकावलेल्या कालवडी इम्रान भाऊ घोडेवाले बेनोडा यांचा द्वितीय क्रमांक पटकावलेल्या घोडा तसेच द्वितीय क्रमांक पटकाविलेले सुभाषराव ढोक यांची गवळराऊ बैलजोडी इत्यादी वरुड. तसेच हा कार्यक्रम पार पडण्याकरिता डॉक्टर भुयासाहेब राजुरा बाजार, श्री प्रफुल्ल ढोक काचुर्णा क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर गिरीश वानखडे, सार्थक घाटोळे नांदगाव, प्रफुल्ल निकम आलोडा, सजित भाऊ बेनोडा, रोशनभाऊ ढोकणे हिवरखेड इत्यादी लोकांनी वरुड तालुक्यातर्फे परिश्रम घेतले. Soham News तालुका प्रतिनिधी राहुल जाधव.